तुम्ही तर आज घरीच आणा
आणि घरी पण मला उसाला पाणी लावा जाते ते.
जाऊ नको तरी फिरायला मग दिवसभर त्या म्हातारी म्हाताराच करून करून मी होऊन गेली.
ते म्हातारे लय कोण कोण करी सुटले आता मग काय.
म्हातारी कोण कोण आहे ते म्हातारी तुमचं कोण कोणच आहे.
नाही नाही रे म्हातारे चांगले पण आजारी झाले काहीतरी मामाला.
त्यांच्या हाताखाली किती काम करू मी?
अरे काम तर मग
तुम्हाला तर मी जशी की होते एका टाइमला कुठं बाहेर नाही फिरायला नाही जसं मन मोकळं.
अरे त्याला नीट तर होऊन दे ना नेतो ना तुला.
नीट अशी ती म्हातारी किती कडक आहे बाय बा आपली.
हम्म? म्हातारी म्हातारी तुला सांगतो इतकी अवदास आहे तुला सांगतो निव खाय कर ठुई करते माणसाला.
मला तशी करते म्हातारी पण मी कटळून गेले तर मी आठ दिवस जातो माहेराला.
बरं मी रोज एवढं च- चांगलं चांगलं खातोय म्हातारीच्या दाखल मी उलट वाळत चालू आहे. ते मला ब- बोलू सुद्धा जात नाही बायको संग काय
मग येता का माहेराला माझ्या जा मग तुम्ही थांबा मी जाते
अरे म्हणजे मात्र आजारी नाही काय येडी का तू तू गेलो म्हातारी मला तो मला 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 स्वयंपाक करायला नाही बोल.
अहो तुमची माय काय कामाची हो?
कोट मी लहानपणापासून पाहत होता आई म्हणून तिला मला बोलता येत नाही. तिच्या हाताखाली ना मी मी दिवस काढले दुसरा माणूस असताना कधी त्याला फाशी कोण मिळाला असेल लय बेकार लय बेकार.
पाचशे पाचशे बिशे ना घेऊ मी उन्हात पडील पण तिला नवऱ्याच होत नाही का सांगा बरं.
अरे माझं मी काय होतो तू कशी मा पुढं पुढं तरी म्हातारी कोणी देत नाही ती म्हातारा बस का बस उठ का उठ अरे तिच्यापेक्षा लई दिपड गडी होता त्याला का असा करून टाकलाय तो.
त्या म्हातारा पायापासून डोक्यात गेला असल्या म्हातारीला.
नाही नाही ती लाडकी लाडकी म्हणून ना तिला आलाय लाडाचा फोड आता काय आता ती उतरता उतरणार बरं तिची कसर मावर काढी ती.
बसली इथं आता. हा काय झालं का काही नाही.
काय काय चाललं? म्हणजे मी बाहेर अंगण जाऊन राहिले मी सारं ऐकू राहिले कुठं बाहेर नेते का त्याला आता?
नाही
नाही म्हणलं आठवते जाऊ का म- रक्षाबंधन आले ना.
मग नवरा संग घेऊन जायचं का? मी अजून म्हातारा संघ नाही नेला.
हम्म. माझी आई माझ्या एकटी जाते कधी
हा आणि तू काय म्हणतो म्हातारीचं काय? म्हातारा मी वाळून टाकलं का? अरे ते म्हाताऱ्याला पाय काय झालं? तिकडे खुडखुड का राहिलं ते? हा इथं बायको जा गुलू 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 गप्पा चालल्या नाही का? म्हातारा मारून देतो का तो?
तुझं आहे ना तुला नियम सांगत होतो किती खराब आहे माझे हम्म.
हा
काय नियम सांगतो माहिती का माहित नाही का झाले ना आता पाच सहा वर्ष लागणार तिच्या
हीच त्याला हाती धरा पण माझ्याला हाती धरू नाही
ते बरोबर आहे.
आणि जास्त तोंड नाही चालायचं घरामध्ये फक्त काम करायचं हात चालायचे धर झाडून घे.
हम्म.
हा आहे नोकरानी करायला.
या- याच्यामुळे ना माझ्यामुळे ना आपल्या घरीतला कुत्रा आपल्या घरी येत नाही.
हा. हाय का कोणाच ताकद?
हा.
दारात यायची माया.
पिसाळा कुत्रा आला तरी हिला हिला पाहून पळत ती.
आणि
आणि तू आज कस का वावरात नाही गेला घरी काय कराल तू?
चालू आहे ना.
चालले जेवण केलं आता चालले
का बा
जेवण केलं.
नाही नाही लयच बायको लागत नाही का?
आता बायकोच लागेल ना.
रात्री मन भरत नाही का तुमचे?
नाही.
काय रात्री तू बोलून देत नाही बोललं
हा
बोलले ते नाही.
का शिरप्या शिरप्या बरं रात्री मी आम्ही बोलत होतो शिरप्या झोपून घे.
मला घरात आवडत रात्री मना भरत नाही का? अरे काय तुमचं तोंड चालत आहे?
रात रात्री मी झोपलो आम्ही बोललो अरे शिरप्या झोप झोपतो का नाही येऊ तिकडं झोपलो गपचूप.
हा. मग गपचीप झोपलं सकाळी लवकर उठायचं राहतं दुधा काढायचे शेणकूर काढायचं कोण करीन? मा म्हातारा करीन का?
दुसरं गडी ठेवून नाही कांदा अजून.
का आला? आणि याला काय याला आहे भाकरी घालायची
अहो आता किती काम करतील ते?
काय काम नाही करतो लहानपणापासून आयतं खाल्लं त्यांना म्हातारा पार यानं वाळून टाकलं.
त्याच्या अंगाला मांस नाही राहिलं पा बरं.
मास नाही राहिला एवढं लाड नाही चालत आमच्या घरामध्ये चल वय वावरत वय
पा बरं बाई तुम्हाला अजून नाही मला माझ्या नवऱ्याची काळजी आहे.
वय मग त्या संग कामाला हा चल निघा दोघाचा कामाला निघा
धरा मग झाडू मारा चला बरं
नाही
म्हणजे
आप आप
हम्म.
आता हिला साऱ्या घरातलं काम सोडून द्यायचं मी करू का मी मॉल करेल का
अहो आपल्याला तेवढा टाइम भेटेल वावरात तरी भेटेल घरी तर नाही भेटेल वावरात भेटेल
अरे तिची आई जर ती पिसाळली तर दोघांना काढून येईल हम्म.
हा घेईन दार लावून मग हिना मग भाड्यानं पासारा बाहेर फेकेन ना तर भाड्यानं राहावं लागन
तुम्ही काय बायको केली काय ना
एकदा फिरून बोललो होतो मला आठ दिवसाला भाकरी दिली त्या माहिती का हम्म.
तो बोलत नाही अजून माझ्या पुढं चल निघ बाई वावरात तू जाय मी तिला पाहून घेते तिचं काम सांगते मी तिला ते भांडे पांडे टोपलावर घासायचे ते नवऱ्या सांगायचे गप्पा मारी ती
दिसत नाही का घासले ते भांडे
आपणच ना आपणच ना
हा तिला विचार ना त्या बायकोला दिला का आपण चहा कधी दिला कोरा चहा देती घरात बादले भरून दूध आहे
हा सकाळी दिला होता
नाही डॉक्टर कोरा गेला
हाय
हा का बर बर चहा
हम्म.
मग म्हातारीची मेमरी सटकली बोलू बोलू म्हातारी दान नाही
कर म्हाताऱ्याला मला म्हाताऱ्याला मला चहा करून आण दोन कप वय रे शेतात वय
किती काम करे म्हातारी आम्हाला बार बोलू देत नाही नवरा बायकोला नवरा नाही बोलतो कोणाला लोकांना बोलू का बाहेरच्या बोलला का लगेच डोळा देते त्यांच्या त्यांच्या
आपण जातो पाणी लावायला
हा अरे काय मी सकाळपासून जरा तब्येत बिघडली माझी
जातो उसाला पाणी लावायला मग काय घ्या काय सुई बी मारायचं ना
काय सुई तू विचारलं का रात्रीपासून मला जेवला का खावला का चहा प्याला का नाही म्हाताऱ्याला हा?
आता कोणचं कोणचं ऐकू सांग बरं
तू उठला का ग- बायको बाई उठला का बायको बाई जवळून गेला सकाळी दोनदा अरे तुम्हालाच बायका झाल्या का नवलपरी काय आहे? काय जाणता आहे हा
नाही मग तरी मी तुला प- प- पाहिलं होतं ना जाताना झोपेलो होता म्हणून काल झोप मोड करायची
काय जाताना? तुझे कधी तू बसत नाही जवळ तिथे लांब लांबच पळती आणि आम्हाला ते पटत नाही आम्ही काम आणि घराचा प्रपंच पा- आम्ही सगळा पाहतो
अरे कसं कसं गेलं.
नाही आम्ही काय खेळता खेळता झालो का
आपण ते विचारायचं बापाला का काय चालू आहे का काय नाही तब्येत
अरे आराम आता मी चालू उसाला पाणी लावायला
काय चालला आता काही मला एखाद्या डॉक्टरकडे घेऊन चाल
हाय ना त्या दोघी जणी इकडे
नाही नाही काहीतरी कर बाबा गोड नाही रात्री जेवण नाही करेल काही नाही
बरं बरं सांगतो त्यांना मम्मी मम्मी ये आपल्याला काय दे ना गोळ्या बिळ्या
काय हा देते मी जाय नको इल्ला करू हा वावरात
हा जाऊ का मग?
तुला सांगितलं
जायचं जीवर आलं ना आज हे असं दुखणं आणलं वाटतं
काय दुखणं आणलंय तू काय मागे लागती काय तू नवरा झाला का पोरगा पोरगा झाला का सूनन काय असा सगळ्याचा पिछा केला माझ्याकडं ब- माझं मला बरं पाय ना तू हा?
का तुम्हाला माहिती ना. अहो मै सासू अशीच होती कडक मी तिचंच पाव पाव तशी वागते
अरे काय कडं गिड माणसाचा जीव चालला रात्री जेवलो का तो विचारला का तरी नुसतंच काम करायचं काय ते खाल्लं रात्री?
काय जीव चालला काय झालं तुम्हाला अ, खाते पिते कालपासून.
पलंग धरला
सकाळपासून एकदा चहा आला परत कोणी म्हणलं नाही चहा घेतो का काय का काहीच नाही
तिला सांगितलं ना मी म्हाताऱ्याला चहा करून दे म्हणून
काय ती तीन तिचा नवरा बसले बोलत तिकडं हा?
जा ते तुमचं हिला तिला गोळे सांगा तुम्ही ऐ माता ते म्हाताऱ्याला गोळे दे एक
हा.
काय आहे?
थंडी तापीची चालली मी जशी घेते मी ती याच्याकडून शोभाकडून जाऊन येते हा म्हाताऱ्याला गोळे द्या नाही तर जायचं पुचकून तिथंच
बरं बरं हो नाही नाही देते
वैताग आणलं ये ना
मामाजी काय दुखायला लागलं तुमचं
काय म्हणते बोल अरे गे- रा- काय रात्रीपासून लय तब्येत बिघडली
गोळी काच द्यायची म्हणजे काय दुखायला तुमचं सांगा ना
अरे डोकं हातपाय सर्दी झाली हा?
हा हो का
हा
बर
ते गोळी आहे घरात गोळ्या का नाही तर आणती
हाय तर गोळ्या घरात तुमच्या लेकानं आणल्या होत्या गोळ्या
तो काय आता आणतो गोळ्या
अहो, त्याने आणून ठेवल्या तर मांग लय मोठं पाकिट आहे हो
असं का मग जे असेल तर ते गोळी इकडेच घे- खाऊन घेतो
त्यांचं दुखत काय ते रोज गोळ्या घेतात त्याच यांना बरं वाटतं
हा, तो काही गोळ्या घेईल त्याला काय दुखत आहे संध्याकाळी दारू पिऊन येतो न.
ते तापण येतं वाटते हात पाय काय
अरे आता काय आहे, हे दवाखान्यात घेऊन जायचं ना इडच गोळ्या गोळ्या घेईन मर इडच तर पोरं नाही पाहत येईन बायको नाही लक्ष देत ती बी अशी आहे ना सकाळपासून एकदा आली
धरा उठा गोळी हो
काय आणली का बर बरं वाटलं तर ठीक नाही तर मग दवाखान्यात जावं लागेल बुवा.
संध्याकाळी जा दवाखान्यात हा?
हा हा
घे हो एकच घ्या एकच आहे
एकच आहे का किती? हा हा हा
तुला कळत का म्हणा पण गोळ्या गाळ्या?
हे गोळी बरोबर आहे का हा?
हो बरोबर असेल ती तुमच्या लेकावर हीच घेतात हो ते मग हा ते झोपा टायमाला हीच गोळी घेतात
असं का कारण तुला काही इंग्लिश वाचता येत नाही
मला काय माहिती ते घेतात म्हणून मी आणलं
बर चाल घेतो तुझ्या मल्ल्यावर
घ्या
हम्म.
चहा आणू काय आता
हा चहा चहा नको आता आता का नाही आता आराम करतो मी चहा नको आणि काहीच नको हा आवर करा आयला गोळीनं काय झालं अशी तरतरी आली मला कस तरी तरतरी आली हो.
मग आराम करतो थोडस बरं मी आवरते घर आता
एकदम अं, पंचवीस मा वर्षाच्या जवान पोरावानी हं? काय करावा ए मंदा इकडे
आ! काय मामाजी
इकडे बैस आता इकडे जवळ ये जवळ ये नाही रे ये जवळ तू जवळ ये ये.
हात काल धरायले काय करायले अहो माझा हात दुखते सोडा मला
तू ये ना जवळ ये. मला आहे ना लय तरतरी आली तू इकडे तू तू नाही अरे तू बैस आता मला का नाही काही समजाय
तरतरी आली अहो तुम्ही सून आहो मी
राहिले आता.
पावर आली आता ती गोळी दिली ना झोपून ती नाही नाही थांब बैस
कशाची ते म्हातारीला आवाज देत थांब.
नाही
इकडे बस ती का घरात चालती चाल चाल घरात चाल नाही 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 चाल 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 तू चाल मला काय नाही लय तरतरी आली
कशाला? ए बा म्हातारं सटकलं काय ना म्हातारं? हे म्हातारं
काय काय हो?
हा चाल
काय झालं
हो तुम्ही सांगा ना म्हातारं
ए
तिचं
वर
चाल घरात ए चाल तू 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 चाल तू चाल नाही नाही चाल नाही नाही चाल नाही नाही तू चाल
काय हातात ये बाई म्हातारं काय करू राहिलं असं? अगं येडे झाले का थांबा. हे काय गं हे असं?
काय ते
अहो तुम्ही कुठे गेलता
नाही नाही.
म्हातारं काय झालं
इकडे इकडे
याला बरं नव्हतं ना
नाही मी गोळी दिली त्यांना
इकडे इकडे तू नाही नाही तू ये तू ये.
मी काय म्हणून राहिले तुम्हाला बरं नव्हतं ना दवाखान्यात जायचं का
हा हा नाही नाही
या.
अरे जायचं का?
नाही नाही तू इकडे अरे मला लय तरतरी आली.
अरे काय असं येडून करू राहिले इकडे ना?
नाही नाही ए, ए.
का ग? ये बाई, सोनाला बी काय
पळू नको पळू नको पळू नको.
हा.
सोनाला सोडलं तुम्ही तर
नाही नाही तू चाल तू
अहो
दवाखान्यात जायचं का?
तू चाल
मामाजी दवाखान्यात
काय पुरी
ए नाही नाही तू चाल
जायचं का
अरे ते शिरपाल फोन कर शिरपाल फोन कर म्हणे म्हातारी येड्यान करू राहिला म्हण घरात नुसतं ओढ राहिलं बायाला फोन कर शिरपाला
ए. नाही नाही. ए. ए. ए
हॅलो
हॅलो
चाल तू चाल.
अहो घरी या ते म्हातारी येडवाणी
ये बाय
ए.
करायला आम्हाला हा
चाल
अगं या दोघीला ओढ राहिलं का
दोघीच्या हात धरून ओढा लागला
चल चल ए.
भानगडी
चला मला दुखील
काय झालं काय झालं
अरे म्हाताऱ्याला काय करू राहिलं शिरप्या
नाही नाही.
अरे आपा का सोड
असं अरे याला
काय?
सोड ना माझ्या बायको ती झालं काय याला काय काय चक्कर बिक्कर तर नाही आले
दवाखान्यात उचलला पहिले
हिला वडीत होतो मी ही काय आली मग ती गोळी दिली ना अशी पावर आली एकदम फुल पावर आली जवान माणसावाली.
पण कायच गोळी?
म्हातारा मला घरात म्हणे इथं करता
ही ना.
कायच गोळी तू
घरात येतं म्हणे
गोळी आणली होती हिना
तर लय आजारी झालता म्हणून मी आता जायचा
याला पहिले दवाखान्यात घेऊन जाय
हिना हिनं गोळी दिली होती मला
हं? तो काय गोळी दिली ती
आणि ती अं, तुम्ही घेता रोज रात्री ती म्हातारे दुखू लागलं ना, मग मी गेली दिली ती गोळी
काय झालं अरे म्हाताऱ्याला दवाखान्यात न्या काही होईना
काय
हा हा.
अटॅक गिटॅक येईन याला अरे बाय
तू आता जायचं आम्हाला जाऊ जाऊ दे आम्हाला जा- नाही नाही हा नाही नाही आम्हाला जाऊ दे नाही नाही हे थांब
आ- आ- आता आहे ना आपा आपा ए, आता याला उलटा कारभार झाला
अहो मामाजी
नाही नाही हे.
अ- अरे हा कारभार लय उलटा झाला आता अरे
थांब नाही नाही हे.
अहो, सोडा ना मला
नाही नाही अ, मला दमच पटाना हे थांब.
मी काय म्हणतोय ए, ए, मी काय म्हणतोय ए, आता मग मात्र थांबणार नाही
बाय बाय
नाही नाही
आता
अय्यो म्हातारा काय चालू आहे असं
हा.
आता तुझा आपल्या फ्रीज मधून बर्फ आण त्याच्यावर फेकू दे मला बर्फ
हा.
म्हणजे काय झालं बर्फ काय आला
बर्फ बर्फ त्याच्या बांधावं लागेल अरे
थांब ए तू जा तू तो खोलीत जा
म्हातारा पाय
अ- अ- अरे आपण
आता आम्ही जातो इकडे
शिरप्या म्हाताऱ्याला दवाखान्यात नाही गाड्या बोल
अरे आपण हा?
ए थांब हे
कोणाची
हा?
मला एकदम आता नाही झालं काय, अरे.
तू बरोबर सोड सोड तू मज
नाही.
तू तू जायचं
अरे आपण
अहो सोडा मला हे म्हातारा काय येडं
ए नाही नाही
येड्यावानी
झालं का काय बाई
नाही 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 तू तू जाय आता
ऐ
नाही गडी हे म्हातारा भाव चढा गाड्या आता
तुझी बायको आहे, तू जाय नाही नाही चल.
यायला त्यांनी हे मात्र आता जाऊन दे त्याला हटे
अरे काय चाललंय या शिरप्या अरे शिरप्या म्हातारा
तो कधी गोळी दिली?
ते तुम्ही रोज रात्री घेता ती
अहो सोडा ना मला सोडा
आ त्या आईचं स्वांग ती ती गोळी कायच राहते ती ती माझ्यावाली गोळी होती
ती तुमचं दुखत असेल म्हणूनच घेता ना तुम्ही
शिरप्या अरे शिरप्या म्हातारा पाय
कायच ती गोळी कायची आता ते मात्र आता ते त्याचं दो- दोन तीन
इकडे काची
अरे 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 बाबा या म्हाताऱ्याला पाय ना तू त्याला दवाखान्यात नाही बरं पाहिले
तास ताप उतरायचं नाही आता त्याला ब- बर्फ आणायला लागेल बर्फाना बांधावं लागेल
हा म्हणजे हिनं काय केलंय म्हाताऱ्याला
अहो हीच गोळी घेतात ते हे तुमचा लेक.
काय? तू इकून पळून आली
अ बाबा हे म्हातारा काय येडं झालं का काय हा?
हा?
जमा.
त्याला पाय तू.
ए
अरे आपा तुला काही ज्ञान आहे का आता तो वय राहिले का
काय आता त्या गोळीनं मला तरतरी आल्यावर काय करणार मी दुखणं गेलं आणि सगळंच गेलं पण आता माझं बाकीचं
पण दुखणं तर हाटलं द्यावं ना हा मग आता बाकी चल तू घालतो हजार रुपये दिले चल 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 बस गाडू चल तुला क्षेत्रात घेऊन जा या तुझं.
चला.